रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या मुख्य उपस्थितीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे दिवाळीचा सण काळा ठरल्याचं सांगत पक्षानं काळी दिवाळी शेतकऱ्यांचं दिवाळी काढणाऱ्या भारत सरकारविरोधात भीक मागो आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पेण बसस्थानक ह्या मार्गावरती आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात. घरामध्ये काही राहिलेलं नाही. पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही, म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेज मधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज PEN शहरामध्ये भीक मागून देग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे.